नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे फक्त काम नाही, तर आपले विचार, भावना, बोलणं आणि कृती हे सगळं मिळून कर्म बनतं. जसं की कर्माला इंग्रजीमध्ये ॲक्शन म्हणतो, पण भारतीय तत्त्वज्ञानानुसार हे फक्त कृती नाही, तर कर्म हे फळ देणारं बीज आहे. जसं की एखाद्याला मदत केली, हे झालं सत्कर्म. एखाद्याशी खोटं बोलणं हे झालं दुष्कर्म. यांच्या फळाचा अनुभव आपण लवकर किंवा उशिरा घेतच राहतो. जसे की कर्माचे तीन प्रकार पडतात. त्यातला पहिला म्हणजे संचित कर्म. आपल्या अनेक जन्मामधील सगळी कर्म साठून राहतात. याचे सर्व फळ एका जन्मातच मिळत नाही. जसं की बँकेत पैसे ठेवले जातात आणि गरजेनुसार काढले जातात, तसेच संचित कर्म साठवलेलं असतं. उदाहरणार्थ, एखादा माणूस जन्मताच बुद्धिमान असतो किंवा गरीब असतो, हे त्याच्या संचित कर्मामुळे असू शकतं. संचित कर्मामधून जे कर्म या जन्मात फळ द्यायला तयार आहे ते झालं 2 नंबरचं प्रारब्ध. आपला जन्म, शरीर, कौटुंबिक स्थिती हे प्रारब्धावर आधारित असतं. प्रारब्ध कर्म हे थांबवता येत नाही, पण त्यावर संयम आणि योग्य दृष्टिकोन ठेवता येतो. जसं की कोणी अपघातात एक हात गमावतो, ते त्याचं प्रारब्ध, पण ते दुःख कसं स्वीकारावं हे त्याचं नवीन कर्म ठरवतं. हे आपण रोज करत असलेलं कर्म आहे. हाच आपल्याला भविष्यात नवं प्रारब्ध घडवत असतो. तेव्हा प्रारब्धामध्ये नक्कीच चांगली कृती करा. आपण रोज चांगले विचार, कृती केली तर आपलं भविष्यही चांगलं होईल. जर आपण कोणाच्या मदतीला धावलो तर उद्या आपल्यालाही मदत करणारे सापडतील. जसं की म्हणतात, जसं कर्म तसं फळ मिळतं. हे नैसर्गिक नियमासारखं आहे. जसं की अग्नी जळतो, पाणी शीतलदायक आहे, तसंच तुमचं कर्म हे भावना परिणाम, खोटं बोलणं, स्वार्थ ठेवणं, अपयश, अपराध, भावना सत्य बोलणं, प्रामाणिक असणं नसणं, आत्मशांती, आदर, मदत करणं, चांगली मैत्री, सहकार्य यावर अवलंबून असतं. फक्त तुझा अधिकार आहे तो केवळ कर्म करण्यावर, फळाची अपेक्षा ठेवू नका. याचाच उद्देश असा आहे की कर्म करत राहा, पण अपेक्षांच्या ओझ्याने वाकू. जर आपण सतत फळावरच लक्ष ठेवू लागलो तर चिंता आणि निराशा वाढेल. एखाद्या बाईने खूप मेहनत घेऊन स्वयंपाक केला, पण घरच्यांनी कौतुकच केलं नाही. जर तिचं मन माझ्या मेहनतीचं फळ मिळालं नाही असं म्हणत असेल तर तिला दुःख होईल. पण जर ती हे माझं कर्तव्य आहे असं म्हणेल तर तिला समाधान लाभेल.
कर्म आपलं भविष्य घडवतं कसं? आज आपण जी कृती करतो तेच उद्या घडतं. जसं की एका विद्यार्थ्याने मेहनत घेतली, नियमित अभ्यास केला, त्याचं भविष्य उज्ज्वल होईल. आणि दुसऱ्याने आळस केला, फसवणूक केली, त्याला शिक्षणात आणि आयुष्यात अडचणीच येतील. कर्म सुधारायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टी करा की दररोज सकारात्मक विचार करा. कोणी चुकलं तर शांत राहा. थोडं स्वतःसाठी आणि थोडं दुसऱ्यांसाठी जगा. मदतीसाठी पुढं या, पण त्या मदतीचा देखावा करू नका. कटाक्षाने सत्य बोलण्याचा सराव करा. कोणालाही दुखवू नका, कृतीने किंवा बोलून. प्रार्थना करा, ध्यान करा, मन शांत ठेवा. तुम्ही चुकला तर चुका कबूल करा, क्षमा मागा, समोरच्याला क्षमा करा. ज्या गोष्टी बदलू शकत नाहीत त्या स्वीकारा. मी कोणासाठी काय करू शकतो हा विचार ठेवा. जसं की एक रामू शेतकरी गरीब होता. तो दररोज कष्ट करून पीक उगवत असे. एके दिवशी त्याने एका गरीब माणसाला अन्न दिलं, तेव्हा त्याला काही फायदा झाला नाही. पण वर्षभरानंतर तोच माणूस एका कंपनीचा अधिकारी झाला आणि रामूचं शेत विकत घेण्याऐवजी त्याला शेतीसाठी मदत केली. यातून आपल्याला एकच शिकवण मिळते की सत्कर्माचं फळ कधी, कसं, कुठं मिळेल हे ठरलेलं नसतं, पण मिळतं नक्की. कर्म हे एक चिरंतन सत्य आहे. आपण करत असलेली प्रत्येक कृती लहान असो वा मोठी, आपल्या जीवनावर प्रभाव टाकते. म्हणूनच आपण आपल्या प्रत्येक कर्माकडे जागरूकतेनं, नीतिमत्तेनं आणि सहृदयतेनं पाहिलं पाहिजे. तेव्हा कर्माचं फळ हे नक्कीच चांगलं मिळेल. त्यासाठी आज कृती चांगली करत राहा.